नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
महिलेचा विनयभंग,सोलापुरातील राजकीय नेत्याचा व्हिडिओ व्हायरल. सोलापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या एका नेत्यानं लॉजच्या रूममध्ये घुसून एका महिलेचा विनयभंग करत किळसवाणं कृत्य केल्याचा प्रकार समोर आलाय. लॉजमध्ये महिलेसोबत किळसवाणे कृत्य करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित व तक्रारदार महिला पुणे इथं वास्तव्यास आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका गावात त्यांच्या शेतीच्या वादामुळे न्यायालयीन खटला सुरू आहे. न्यायालयीन कामासाठी पीडित महिला सोलापुरात वकिलांना भेटण्यासाठी येत असतात. 14 जूनला पीडित महिला माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या मालकीच्या शिवपार्वती लॉजमध्ये राहिल्या होत्या. सुरुवातीचे 2 दिवस त्यांचं वास्तव्य रूम नंबर 202 तर पुढील 2 दिवस त्या रूम नंबर 205 मध्ये राहिल्या. राष्ट्रवादीचा नेता व माजी महापौर मनोहर सपाटे यानं 16 जूनच्या मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास यानं लॉजमधील रूमचा दरवाजा ठोठावून महिलेवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. पीडित महिलेशी अश्लील हावभाव करत विनयभंग केला. पीडित महिलेनं घाबरून तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात असं का करता विचारलं, तेव्हा आरोपीनं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत तू कुठेही तक्रार केली तरी मला काही फरक पडत नाही, कारण माझे वय जास्त असल्यामुळं मला जामीन मिळतो असं सांगत दमदाटी केली. हा viral video advocate Yogesh Pawar YP यांच्या फेसबुक पेजवर जाऊन पहा.